एक मिनिट, अं, माझा एक सुनील एक मिनिट विषय आहे. एक अवकाळी पावसामुळे जवळपास पंचवीस हजार सातशे हेक्टरमधील पीक नुकसान झालेलं आहे. जवळपास बेचाळीस हजार शेतकरी बाधित आहे. राज्य सरकारने या संदर्भात अं, आता घोषणा केली आहे की त्या संदर्भात अं, आपण निधी वाटप करणार. मला असं वाटतं palak mantri महोदयांनी या संदर्भात लक्ष देऊन अं, तो निधी वाटप करून घेतला पाहिजे आणि आपल्या जिल्ह्यात, कारण तसंही शेतकरी फार अडचणीत आलेला आहे, म्हणून हा निधी लवकरात लवकर वाटप झाला पाहिजे. त्याचप्रमाणे दोन हजार बावीस सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये मोठ्या प्रमाणात अ, अतिवृष्टी झाल्यामुळे अनेक घरं बाधित झाले होते. त्या संदर्भात एक दोन कोटीचा अ, प्रस्ताव त्यावेळेसपासनं अ, प्रलंबित आहे. या संदर्भातही आपल्या अ, माध्यमातून कोणताही फॉलोअप होऊन नाही राहिला. मला वाटतं ते निधी आले नसल्यामुळे ते होऊन नाही राहिलं. तिसरा माझा विषय आहे की हा जो अर्जुनी मोरगाव क्षेत्र आहे, इथे मोठ्या प्रमाणात हत्ती आल्यामुळे मला वाटतं ते ओडिसामधनं गडचिरोलीपर्यंत जात असतात आणि त्याच्या त्या रूटमध्ये अनेक जे गावं आहेत तिथे मोठ्या प्रमाणात शेतमालाचं नुकसान झालेलं आहे, मोठ्या प्रमाणात शेत-, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर विशेष बाब म्हणून या लोकांना, अं, विभाग किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंट पैसे देतच, मला वाटतं खूप कमी देतं, त्यांना वाढीव डिप्यु-, वाढीव मदत डीपीडीसीच्या माध्यमातून दिली पाहिजे अशी माझी मागणी आहे. आणि एक ई पीक बंद केलं आहे साहेब, साहेब, साहेब एक सेकंड, एक फक्त ई पीक नोंदणी बंद केलेली आहे.
ह्याच्यामध्ये आपलं.
जे अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालं, अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं आहे ते मला वाटतं सत्तावीस नोव्हेंबरपासून आपण बंद केलेलं आहे. आता जवळपास पंचवीस टक्के शेतकरी आणखीनही बाकी आहे ज्यांचं, अं, नुकसानचं त्यांचे पंचनामे झाले नाही किंवा त्यांचं ई पीक मध्ये नोंद झाली नाही. माझं असं म्हणणं आहे की आपण या मागणी आहे की ह्या सत्तावीस नोव्हेंबरला जे बंद झाले ती परत एक दहा पंधरा दिवसासाठी परत चालू करून हे जे उरलेले जे लोक आहेत त्यांचं या संदर्भात नोंदणी करून घेतली पाहिजे, ई पीकची नोंद सुरू करून.